आजच्या कलियुगात सुद्धा दहा हजार लोक या ठिकाणी तपश्चर्या करणार आहेत. काही जण तर फक्त हवेवर राहणार आहेत. येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या पवित्र पर्वकालावर भगवान शंकराच्या बाराव्या ज्योतिर्लिंग म्हणजेच घृष्णेश्वर महादेव मंदिराच्या साक्षीने व जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या छत्तीसाव्या पुण्यतिथी निमित्त ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा या पवित्र भूमीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. या सोहळ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे आजच्या कलियुगात सुद्धा सुमारे शंभर दोनशे नव्हे तर तब्बल जवळपास दहा हजार लोक एकही शब्द न बोलता फलाहाराच्या व्रतावर या ठिकाणी तपश्चर्या करणार आहेत आठ दिवस. यामधील काही जण तर अन्नाचा एक कण सुद्धा घेणार नाही आणि काही जण एक पाण्याचा एक थेंब सुद्धा पिणार नाही, फक्त हवेवर राहणार आहेत. असेही भाविक आपल्याला या ठिकाणी तपश्चर्या करताना पाहायला मिळणार आहे. हा महायज्ञ सोहळा इतका भव्य आणि दिव्य होत आहे की यामध्ये एकशे एक्कावन्न ब्राह्मण, चार एकरचा यज्ञ मंडपाचा परिसर आणि त्याचबरोबर जवळपास पाच हजार भाविक एकाच वेळी या यज्ञ मंडपामध्ये बसून आहुती अर्पण करणार आहेत, त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी संकल्प करत आहे. म्हणून अशा भव्य आणि दिव्य सोहळ्याचे साक्षी होण्यासाठी आम्ही तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला या ठिकाणी आमंत्रित करत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी जगद्गुरु जनार्दन स्वामींची शक्ती व जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांची शक्ती अनुभवण्यासाठी आवर्जून या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा.